श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या चॅनलमध्ये या 6 राशींचे राशी भविष्य सांगणार आहे. या गुरुपौर्णिमेला अतिशय दुर्लभ असा 21 वर्षांनी महासंयोग बनून हा महारोज योग बनत आहे, जो या 6 राशींच्या आयुष्यावर परिणाम करणार आहे. या गुरुपौर्णिमेनंतर या 6 राशींचे भाग्य हे अत्यंत चमकणार आहे. अगदी पुढील 7 वर्ष या राशींना अपार संपत्ती आणि धनलाभ योग आहे. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार या राशींच्या आयुष्यात मोठ्या प्रमाणावर उलाढाल होणार आहे. या राशींना एक महासंयोग प्राप्त होणार आहे. तर कोणत्या आहेत या 6 राशी पाहूयात. मात्र त्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, ज्योतिषशास्त्र अभ्यासकांच्या अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीनुसार 2025 या वर्षात या गुरुपौर्णिमेपासून शनी पहिल्यांदाच शतदिशा नक्षत्रात प्रवेश करणार आहे. शनिदेव या नक्षत्रात अत्यंत स्थिर राहणार आहेत. शनिदेव वैदिक शास्त्रानुसार आणि वैदिक शास्त्र अभ्यासानुसार पुढील 7 वर्षानंतर पुन्हा आपल्या मूळ जागी म्हणजे धनवत नक्षत्रात प्रवेश घेतील. शतिपदा नक्षत्राच्या गुरुचा कारक मानला जाणारा जो स्वामी आहे त्याला राहूचा कारक असेही म्हणतात. हा राहू अनपेक्षित घटनांचा काळ मानला जातो. या शतिदा नक्षत्राच्या सुरुवातीलाच शनिदेव, जे न्यायदेवता व कर्मदेवता म्हणून ओळखले जातात, खरं तर या दोनही ग्रहांमध्ये फार भेद नसला किंवा तीव्रता नसली तरी त्यांच्या युतीने काही राशींचा गोचर कुंडलीतील सकारात्मक फरक दिसून येऊ शकतो, तर या काही राशींना येत्या काही काळात धनलाभ व संपत्तीचा लाभ होऊ शकतो. शनीच्या या नक्षत्र बदलानुसार त्याचा कोणकोणत्या राशीवरती काय फरक दिसून येतो, तसेच कोणत्या राशींवर राजयोगाचा प्रभाव असू शकतो. बघा, यातील पहिली जी राशी आहे ती आहे मेष राशी. या काळात शनिदेव या राशींवरती प्रचंड खुश आहेत, ज्यामुळे या राशीच्या लोकांना फारच फायदा होणार आहे. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत, ज्यांना अनपेक्षितपणे मोठी नोकरी मिळणार आहे, त्यांना पगारसुद्धा दुपटीनेच मिळणार आहे. व्यवसायात चांगला लाभ होणार आहे. व्यवसायामध्ये वृद्धीचा योग हा जोमाने आणि झपाट्याने वाढणार आहे. प्रलंबित असणारी जी काही तुमची कार्य आहेत ती पूर्ण होतील. पूर्वीकालीन जी काही तुमची संपत्ती आहे त्यातून तुम्हाला धनलाभ होणार आहे आणि त्यामुळे या काळात तुमच्याकडे राजयोग स्वतः चालून येणार आहे. या काळात तुम्हाला सफेद रंग हा अत्यंत शुभ ठरणार आहे. या रंगाचा प्रतीक शांती आणि ती सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. यानंतर दुसरी रास आहे मिथुन राशी. शनिदेव मिथुन राशीच्या गोचर कुंडलीतील 11व्या स्थानी भ्रमण करत आहेत. त्यामुळे येत्या काही काळात परदेशी वारी तुमच्या कुंडलीत घडून येऊ शकते. तुम्हाला धार्मिक कार्यात रुची वाढेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. तुम्हाला हवी असणारी जी नोकरी आहे ती तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या मुलांच्या बाबतीत तुम्हाला वाटणाऱ्या ज्या चिंता आहेत त्या दूर होतील. तुमची मुलं उच्च पदावरती जातील. शिवाय तुमचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये तुम्हाला दुपटीने लाभ होणार आहे. नफा वाढून त्याचा परिणाम तुमच्या संपत्तीवर होईल आणि तिथून तुमच्याकडे राजयोग स्वतः चालून येईल. मिथुन राशीला या गुरुपौर्णिमेपासून लाल रंग अत्यंत शुभ आहे. त्यामुळे शक्यतो गुरुपौर्णिमेपासून 21 दिवस तरी लाल रंगाचे कपडे जास्त परिधान करा. यामुळे तुम्हाला त्याचा अत्यंत लाभ होईल आणि तुमच्याकडे सकारात्मकता येईल. यानंतरची पुढील जी तिसरी राशी आहे ती म्हणजे कुंभ. शनिदेव 2025च्या सुरुवातीला तब्बल 34 वर्षांनी पहिल्यांदाच आपल्या मूळ राशीत म्हणजे कुंभ राशीत स्थिर झालेले आहेत. येत्या काही काळात शनीचा नक्षत्र बदल जरी होत असला तरी कुंभ राशीवरती त्याचा खूप परिणाम होणार नाही आणि जो परिणाम होईल तो सकारात्मक असेल.
कुंभ राशीच्या लोकांना नवीन व्यवसायाच्या संधी चालून येतील. मनासारखी नोकरी लागेल. समाजात मान सन्मान मिळेल. तुमचा घेतलेला जो काही पैसा होता तो पुन्हा परत येईल. तुमची अडलेली जी कामं होती ती मार्गी लागतील आणि तुमच्या ज्या काही समस्या होत्या त्या दूर होतील. कुंभ राशीला या गुरुपौर्णिमेनंतर हिरवा रंग अत्यंत शुभ आहे, त्यामुळे शक्य असेल तर काही दिवस हिरव्या रंगाचे कपडे परिधान करा, ज्यामुळे तुमच्या अडचणी दूर होतील आणि शनिदेवांच्या सकारात्मक परिणामामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. यानंतर चौथी रास जी आहे ती म्हणजे धनुरास. बघा, धनुरास जी शनिदेवांची युती करणारी रास मानली जाते. तब्बल 35 वर्षानंतर शनिदेव धनुराशीतील गोचरच्या 15व्या स्थानामध्ये स्थिरावलेले आहेत आणि याचा परिणाम तुम्हाला या गुरुपौर्णिमेपासून 15च दिवसांवरती पाहायला मिळेल. तुमच्या परदेशवारी होतील. जिथे जिथे जाण्याच्या तुम्हाला चांगल्या संधी लाभल्या होत्या त्या संधीचं तुम्ही सोनं कराल. तुमच्या कुंडलीमध्ये या गुरुपौर्णिमेनंतर प्रवासयोग आहे. त्याचबरोबर तुमची जी काही संपत्ती आहे त्या संपत्तीत वृद्धी होणार आहे, कारण शनिदेव हे कुंभ राशीवरती खुश असल्यामुळे कुंभ राशीला या गुरुपौर्णिमेनंतर फक्त प्रगती मिळणार आहे. नोकरीच्या संधी स्वतः चालून येतील. जे अनेक वर्ष नोकरी करत आहेत त्यांना प्रमोशन मिळतील. ज्या काही आजारपणाच्या कुरबुरी होत्या ते कुठेतरी दूर होतील आणि जो काही तुम्ही व्यवसाय करत आहात तर त्याने तुमच्याकडे वृद्धी होईल, ज्याचा परिणाम आर्थिक परिस्थितीवर होईल आणि तुमची आर्थिक परिस्थिती ही सुधारत जाईल. आता यानंतरची पुढील जी रास आहे ती आहे कन्या रास. बघा, कन्या रास जी संपत्तीची रास म्हणून ओळखली जाते. या गुरुपौर्णिमेनंतर या कन्या राशीवरती अत्यंत सकारात्मक परिणाम होणार आहे. ज्या कुटुंबात किंवा ज्या कन्या राशींच्या घरामध्ये सतत कलह क्लेश होत होते, आर्थिक समस्या होत्या, खूप कर्ज झालेलं होतं, पैसा टिकत नव्हता, तर ह्या सर्व कुरबुरी दूर होतील. कन्या राशीच्या लोकांना या गुरुपौर्णिमेपासून गुरुची साथ मिळेल. शनीचा जो काही त्रास आहे तो कमी होईल आणि गुरुच्या युतीमुळे तुम्हाला शुभ कामांची सुरुवात करता येईल. या गुरुपौर्णिमेपासून तुम्ही नवीन कामं सुरू कराल. तुमच्या मनात असणाऱ्या योजना तुम्ही सत्यात उतरवाल. त्याचप्रमाणे तुमची मुलं शिकत असेल तर त्यांना शिक्षणात सुद्धा यश प्राप्त होईल आणि जर तुमची मुलं परदेशात शिकण्यासाठी जाऊ इच्छित असेल तर त्यांची तीसुद्धा इच्छा पूर्ण होईल. यानंतरची पुढील शेवटची जी रास आहे ती आहे सिंह रास.
मग सिंह राशीचे गोचर हे मिथुन राशीतून सिंह राशीत प्रवेश करणार आहेत, जे 11व्या स्थानी भ्रमंती करत आहेत आणि त्याचा परिणाम हा सिंह राशीच्या लोकांना गुरुपौर्णिमेच्या 11च दिवसांमध्ये पाहायला मिळेल. अडलेली कामं मार्गी लागतील. तुमच्या जमिनाच्या ज्या काही वाटा होत्या त्या मोकळ्या होतील. तुमची पूर्वकालीन जी काही जमीन होती त्या जमिनीतून तुम्हाला प्रचंड धनलाभ होईल. पैशांच्या अडचणी समस्या दूर होतील. बहुबाजूने तुमच्या आयुष्यात पैसा येईल. ज्या लोकांनी तुमच्याकडनं पैसा घेतला होता, जी लोकं तुमचा पैसा पुन्हा परत देत नव्हती, ती लोकं स्वतःहून तुमचा पैसा परत आणून देतील. खूप झालेलं जे कर्ज आहे ते कर्ज कुठेतरी कमी होईल, कारण या गुरुपौर्णिमेनंतर तुमच्याकडे पैशांच्या वाटा ह्या चहूबाजूने खुल्या होतील. या राशीसाठी या गुरुपौर्णिमेपासून जो शुभ रंग आहे तो पिवळा. शक्यतो या राशीच्या लोकांनी पिवळा रंग घातला तर तो अत्यंत शुभ ठरेल. तर बघा, या 6 राशी ज्या या गुरुपौर्णिमेपासून चमकणार आहेत, यातील तुमची कोणती रास आहे, अजून तुम्हाला कोणत्या राशीचं राशी भविष्य जाणून घ्यायचं आहे, त्यासाठी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.